महाराष्ट्र क्रांती आवाज सर्व सामान्यांचा देवळा वाखारीत भर दिवसा बिबट्याची दहशत शेतकऱ्यांची चिंता वाढली देवळा तालुक्यातील वाखारी मनकारी शिवारात गेल्या तीन ते चार दिवसापासून बिबट्याच्या हालचाली सुरू असून भर दिवसा बिबट्याने मनकारी शिवारातील भाऊसाहेब रावबा पवार गट नंबर अकराशे एक्याहत्तर या शेतकऱ्यांच्या घराजवळ भर दिवसा बिबट्याचे दर्शन दिल्याने या शिवारातील ग्रामस्थ भयभीत झाले लहान मुले वृद्ध मंडळी घराबाहेर पडायलाही घाबरत आहेत शेतकऱ्यांची सर्वात मोठी अडचण म्हणजे या शिवारात या काळात मक्याचे पीक बहरत आलेले आहे पिकाला पाणी देण्यासाठी व खत घालण्यासाठी शेतकऱ्यांना शेतात जावे लागते मात्र शेतात झुडप व मका मोठा झाल्याने त्यात बिबट्या लपून बसण्याची शक्यता अधिक असल्याने शेतात जाताना हृदय आहे कधी कुठून बिबट्या समोर येईल सांगता येत नाही दिवसादेखील एकटं शेतात जाणं धोक्याचं झालंय असा आक्रोश वाखारीतील शेतकऱ्यांनी व्यक्त केलाय परिसरातील लोकांनी घराबाहेर रात्री हालचाल करणे पूर्णपणे बंद केले गाई म्हशींना चारायला नेणं पाण्याच्या विहिरीकडे जाणं यामध्येही लोक धास्तावले आहेत ग्रामस्थांनी वन विभागाला तातडीने कळविले असून ग्रामस्थांचा आक्रोश आहे की विलंब झाल्यास कोणतीही दुर्घटना घडू शकते तथापि अधिकाऱ्यांनी परिस्थितीचे गांभीर्य ओळखून लवकरात लवकर पिंजरा लावण्याचे व बिबट्याला जेरबंद करण्याचे आवाहन केले महाराष्ट्र क्रांती न्यूज साठी प्रतिनिधी दादाजी आपल्या पाण्यासाठी लाईक करा सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा